नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण vidhyavikaspariksha दोन हजार चोवीस पेपर दोन इयत्ता चौथी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता या विषयाची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित तर सोडवून घेणारच आहोत आणि याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बुद्धिमत्तेमध्ये एकूण पन्नास प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. बघा इथे आपल्याला अंश अक्षरमाला दिलेली आहे. ज्यावेळेस अक्षरमालेचा प्रश्न येईल त्यावेळेस आपण या अक्षरमालेचा उपयोग करायचा आहे. सव्वीसावा प्रश्न बघूया. पाने पळसाला तीनच या शब्दांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील सहावे अक्षर कोणते? मग बघा याच्यापासून म्हण कोणती तयार होते तर पळसाला पाने तीनच. मग सहावं अक्षर विचारले, मग बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहावं अक्षर आहे ने, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. इथे संख्या मालिका दिली, आपल्याला प्रश्न दिलाय वरील संख्या मालिकेत एकूण किती मूळ संख्या आहेत. मग बघा एकतीस, त्रेपन्न, एकोणऐंशी, त्र्याहत्तर, अकरा आणि तेरा या एक दोन तीन चार पाच सहा सहा मूळ संख्या आहेत. मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, केच्या शेजारी आहे पण यनला शेजारी नाही असे अक्षर कोणते? बघा जो जे आहे ना, हा जे आहे तो केचा शेजारी आहे पण यनला नाही, यन लांब आहे त्याच्यापासून, यन कुठे तरी इथे आहे, म्हणून आपलं इथे उत्तर आहे जे, कारण पी आहे, बघा पी आहे इथे म्हणजे तो केचा शेजारी आहे का नाही, के खूप लांब आहे त्याच्यामुळे हा येणार नाही. यम यम इथे आहे तो केचा शेजारी आहे का नाही, केच्या आणि यमच्या मध्ये एक लेटर आहे त्याच्यामुळे तो त्याचा शेजारी नाही. आणि आर सुद्धा येणार आहे कारण आर सुद्धा केच्या खूप लांब आहे, त्याच्यामुळे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक जे. प्रश्न एकोणतीस ते चौतीस साठी सूचना, पुढील प्रत्येक गटात न बसणारा शब्द, संख्या आणि आकृती यांचा पर्याय निवडा. उन्हाळा, जिव्हाळा, पावसाळा, हिवाळा. आता उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे मुख्य ऋतू आहेत, मग इथे वेगळं गट आहे, वेगळा शब्द आहे पर्याय क्रमांक दोन जिव्हाळा. तिसावा प्रश्नामध्ये बघा अपघात, पूर, भूकंप, अवकाळी पाऊस. आता बघा इथे पूर, भूकंप आणि अवकाळी पाऊस या सगळ्या नैसर्गिक आहेत, नैसर्गिक आपत्ती आहेत आणि अपघात ही मानवनिर्मित आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकतीसाव्या प्रश्नामध्ये बघा एकशे पंचवीस, चौसष्ट, एकशे एकवीस आणि सत्तावीस. आता आपल्याला माहिती आहे, आपण बघता क्षणी या संख्या सांगितल्या बघा, पाचचा घन एकशे पंचवीस, चौसष्ट चारचा घन, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट, मग चारचा घन आहे चौसष्ट. आपल्याला माहिती आहे घनसंख्या म्हणजेच काय, या संख्येचा तीन वेळा गुणाकार. मग बघा चार गुणिले चार गुणिले चार, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट, म्हणजे चारचा घन चौसष्ट. आता एकशे एकवीस हा काही घनसंख्या नाही आहे, ही वर्गसंख्या आहे. एकशे एकवीस हा अकराचा वर्ग आहे आणि सत्तावीस तीनचा घन आहे. बघा तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, मग हे सत्तावीस सुद्धा घनसंख्या आहेत, म्हणून आपल्या इथे वेगळं उत्तर आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकशे एकवीस. पुढचा प्रश्न बघूया, चौ चौऱ्याऐंशी, पंधरा, बेचाळीस आणि त्रेसष्ट. या अंक्या या संख्या जर आपण बारकाव्याने बघितला तर बघा एकवीस या एकाच पाढ्यातल्या संख्या आहेत, या सगळ्या एकवीसच्या पाढ्यातल्या संख्या आहेत. एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस त्रि ही पंधरा नाही आहे एकवीसच्या पाढ्यामध्ये, एकवीस त्रिक बेचाळीस आणि एकवीस एकवीस त्रिक एकसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस दुने बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट. म्हणून मग इथे वेगळं आहे, आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंधरा. पुढचा प्रश्न बघा, double H, double N, double M आणि डबल टी. आता या संख्या आपण या अक्षरमालेमध्ये कितव्या क्रमांकावर आहेत ते बघूया. बघा एच हा कोणत्या क्रमांकावर आहे तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एच हा आठ या क्रमांकावर आहे. बघा हा पण आठ आणि हा पण आठ. हम्म. आणि यन, यन हा संख्या जर आपण मोजली तर यन हा चौदा नंबरच्या क्रमांकावर आहे, यन हा चौदा नंबरला आहे, इथे आपण चौदा लिहूया. आणि यम, यम हा तेरा नंबरवर आहे, यन हा अक्षरमालेमध्ये तेरावं लेटर आहे आणि टी हा विसावं लेटर आहे. मग आपण जर हे क्रमांक बघितले तर बघा ही पण समसंख्या आहे, ही पण समसंख्येच्या क्रमांकावर हे लेटर आहे आणि हे पण समसंख्येच्या क्रमांकावर हे लेटर आहे, पण यम मात्र विषम संख्या आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एम एम. पुढचा प्रश्न बघूया चौतीसावा. बघा इथे या पद्धतीने आहे, इथे वर ॲरो आहे, इथे टी ए आहे. आता हीच आकृती फक्त या बाजूने काय केलेली आहे, ही वर आहे ते इथे इथे उजवीकडे केले आणि इथे टी ए आहे, हे बरोबर आहे. आणि आता हीच आकृती खालच्या बाजूने केली, इथे टी ए हे सुद्धा बरोबर आहे. आता इथे मात्र बघा हीच आकृती अशी फिरवली, अशी जर आपण ही आकृती अशी फिरवली तर इथे टी पाहिजे होता आणि इथे ए पाहिजे होता, मग इथे मात्र अदलाबदल झाले, म्हणून मग आपलं वेगळं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न पस्तीस ते एकोणचाळीस साठी सूचना. खाली दिलेल्या वा-, मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या, आकृती, चिन्ह, गट पर्यायातून शोधायचा आहे. दोन, दहा, चाळीस, एकशे वीस. आता बघा इथे दोन आहे, इथे दहा आहे, इथे चाळीस आहे आणि इथे एकशे वीस आहेत. आता बघा दोनचा पाढा दहापर्यंत आपण जर म्हटलं तर बे पंचे दहा म्हणजे दोनची पाच पट पुढे आहे, बे पंचे दहा आणि इथे मात्र दहाची चार पट आहे. मग बघा दहा चोक दहा चोक चाळीस आणि चार त्रिक बारा, मग इथे गुणिले तीन, मग चाळीस त्रिक एकशे वीस. आता बघा इथे पाच चार तीन म्हणजे एक एक संख्या कमी कमी होते. मग इथे बघा तीनच्या तीनमधून एक कमी केला तर इथे दोन, मग एकशे वीस गुणिले दोन, मग बारा दुने चोवीस आणि हा शून्य आहे तसा. मग इथे किती आले दोनशे चाळीस. मग दोनशे चाळीस कुठे आहे? पर्याय क्रमांक चारमध्ये. पुढचा प्रश्न बघूया आपण. एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद या संख्या बघता क्षणी आपण सांगू की या सगळ्या संख्या मूळ संख्या आहेत. मग एकोणनव्वद नंतर कोणती मूळ संख्या आहे? सत्त्याण्णव. एकोणनव्वद नंतर कोणती मूळ संख्या आहे तर सत्त्याण्णव. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मूळ संख्यांचा गट आहे. पुढचा प्रश्न बघूया. मग इथे ए हा उभा आहे, हा आडवा झालाय, हा खालच्या दिशेने ह्याचं टोक आहे, आता हे या बाजूने येणार म्हणजे ही आकृती. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढची आकृती पण बघा, इथे या कोनामध्ये आहे, इथे या कोनामध्ये, इथे पुढच्या इथे सरकले, इथे आता उजवीकडे जाईल आणि मग हे खाली येईल. मग ही कोणत्या आकृती इथे, म्हणजे प्रत्येक कोणामध्ये या पद्धतीने या डायरेक्शन इथे सरकले, इथून इथे, इथून इथे, इथून इथे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. मग आता इथे चिन्ह आहेत, प्रत्येक चिन्ह पहिलं चिन्ह शेवटला गेले आणि मग बघा दुसऱ्या चिन्हापासून म्हणजे गुणिले त्रिकोण चौकोन आणि हे शेवटला गेले. त्याच पद्धतीने बघा आता आपण हा त्रिकोण आहे तो शेवटला येईल. मग बघा त्रिकोण जर शेवटला गेला तर काय राहणार आहे, चौकोन गोल आणि क्रॉस चिन्ह. मग बघा चौकोन गोल आणि हे क्रॉस चिन्ह, मग चौकोन गोल क्रॉस चिन्ह आणि मग हे त्रिकोण. त्रिकोण पहिला होता ते फक्त शेवटला गेले, असं कुठे आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा प्रश्न बघा, खालील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. तीन, सात, अकरा, सोळा, एकोणीस, तेवीस. आता या प्रत्येक संख्येमध्ये चार चारचा पण फरक आहे. बघा तीन, सॉरी तीनच्या नंतर इथे सात आहे, तीन आणि सातमध्ये इथे चारचा फरक आहे, सात ते अकरामध्ये पण इथे चारचा फरक आहे, अकरा ते सोळामध्ये इथे मात्र कितीचा फरक आहे, पाचचा फरक आहे. मग इथे पण कितीचा फरक पाहिजे होता, चारचा फरक पाहिजे होता. मग जर चारचा फरक इथे पाहिजे होता तर इथे पंधरा ही संख्या पाहिजे होती आणि पंधराच्या पुढे परत चार बुजले की बरोबर एकोणीस येतात, एकोणीस आणि चार तेवीस, म्हणजे इथे सगळीकडे चारचा फरक हे सुद्धा बरोबर आहे, म्हणजे इथे वेगळं उत्तर आहे सोळा. ही एक झाली पद्धत. आणि बघा तीन, सात, अकरा, पंधरा, सॉरी हे सोळा आहे, काही येणार नाही संख्या. ह्याच्यानंतर आपण इथे घेऊया एकोणीस आणि हे तेवीस. तीन, सात, अकरा, एकोणीस आणि तेवीस या सगळ्या काय आहेत? मूळ संख्यांचा गट आहेत. काय आहेत या? मूळ संख्यांचा गट आहे. मग सोळा मात्र काय आहे? ही संयुक्त संख्या आहे, म्हणून मग याच्यामध्ये आपलं वेगळं उत्तर काय आहे तर सोळा. चारच्या फरकाने पण तेच उत्तर येते आणि मूळ संख्यांचा गटानुसार आपण सोडलं तरी आपलं सोळा हीच वेगळी संख्या आहे, म्हणजे चुकीचं पद आहे सोळा. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. अमन व सोनम यांच्या वयामध्ये आठ वर्षाचा फरक आहे, तर पाच वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक किती? आपल्याला माहिती आहे वयातील फरक कितीही वर्ष झाली तरी वयातील फरक कधी बदलत नाही, फरक आहे तेवढाच राहतो. मग तो पाच वर्षानंतर राहू दे किंवा दहा वर्षानंतर राहू दे, मग वयातील फरक किती राहणार आहे? आठच वर्ष. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, माझी आई तुझी आत्या लागते तर मी तुझा कोण? आता इथे बघा, हा मुलगा आहे, हा काय म्हणतो हिला की माझी आई म्हणजे याची आई हिला हिची कोण आहे? आत्या आहे. मग आपल्याला माहिती आहे आपण आत्या कुणाला म्हणतो? आपले वडील, म्हणजे ह्या वड ह्या मुलीचे वडील, या मुलीचे वडील, वडिलांची ही कोण? बहीण, आणि बहिणीला वडिलांच्या बहिणीला आपण काय म्हणतो? आत्या म्हणतो. मग या दोघांचं रिलेशन काय? ही याची मामी बहीण ही आणि हिचा आत्तेचा हा मुलगा, मग हे काय आत्ते भाऊ. मग काय विचारले? मी तुझा कोण, म्हणजे हा विचारतो हिला की मी तुझा कोण, मग याचं रिलेशन आपल्याला सांगायचं आहे. मग हिच्या आत्तेचा मुलगा आहे म्हणजे तो तिचा कोण आहे तर आत्ते भाऊ आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आत्ते भाऊ. पुढचा प्रश्न, वाघाला हत्ती म्हटले, हत्तीला कुत्रा म्हटले, कुत्र्याला सिंह म्हटले, सिंहाला हरिण म्हटले, तर पाळीव प्राणी कोणता? सगळ्यात आधी आपण या प्रश्नाचं उत्तर शोधायचं की पाळीव प्राणी आपण कुणाला म्हणणार आहे या सगळ्यांमध्ये, तर कुत्र्याला म्हणणार आहे. पण या भाषेमध्ये, या सांकेतिक भाषेमध्ये कुत्र्याला काय म्हटलंय तर कुत्र्याला सिंह म्हटलंय, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे सिंह, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, शेजारील आकृतीत चौकोनांची एकूण संख्या किती? बघा एक सोपी पद्धत आहे, या पद्धतीनं क्रमांक द्यायचे, आडवे क्रमांक द्यायचे चौकोनांना आणि उभे पण क्रमांक द्यायचे. मग आता इथे एक दोन तीन चार यांच्या आडव्या जे क्रमांक दिले त्यांची काय करायची आपण बेरीज करायची. मग एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, आडव्या चौकोनांची बेरीज आली दहा. आता उभ्यांची पण आपण बेरीज करून घ्यायची, एक अधिक दोन अधिक तीन, मग एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, हे किती आले सहा. मग यांचं काय करायचं आहे आपल्याला गुणाकार, मग दहा दहा गुणिले सहा, दहा संग साठ. मग याच्यामध्ये एकूण किती चौकोन होतील तर एकूण चौकोन होतील साठ. मग साठ कुठे आहे? पर्याय क्रमांक चार मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस ते सत्तेचाळीस साठी सूचना.
प्रश्नातील आकृतीत अंक अक्षरे यांच्या आरशातील प्रतिमा पर्यायामध्ये शोधायचे आहेत. आपल्याला माहिती आहे आपण आरशातली प्रतिमा शोधताना काय करतो, डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे. बघा आपल्याला इथे ते सिम्बॉल सुद्धा दिले, याच्यावरून आपल्याला ओळखायचं आहे. मग आता इथे गोल आहे, गोल आहे तो इथे येणार आहे आणि हे फुलीचं जे चिन्ह आहे ते पण इथे येणार आहे. मग बघा सेम अशी आकृती आपल्याला बघा हे गोल पुढे गेले डावीकडे, डाव्या बाजूला होतं ते इथे उजवीकडे गेले आणि चौकोन आणि अधिक चिन्ह आहे ते डावीकडे आले. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ही झाली एक पद्धत. आता दुसरी पद्धत दोनशे चौतीस हे आपल्याला आरशामध्ये कशी दिसेल प्रतिमा, तर बघा दोनशे चौतीस हा क्रमांक आपण इथे असं लिहून घ्यायचा आहे दोनशे चौतीस. आणि आता काय करायचं आहे, फक्त आपल्याला पेज हेच पेज पलटायचं आहे. बघा या पद्धतीनं मी इथं काढून घेतलंय आणि जसं आपल्याला दिसतंय तसं आपण फक्त काय करायचंय, गिरवून घ्यायचंय. बघा या पद्धतीनं मी हे पेज उचलल्यावर आपल्याला दिसतंय, या पद्धतीनं गिरवून घ्यायचं. मग सेम अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा इथे सेम अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा आपल्याला इथे सी ए टी कॅट दिले, मग ही स्पेलिंग आपण लिहून घ्यायची आहे तशी, फक्त पेज पलटायचं आहे आपल्याला. ज्या पद्धतीने मी पलटते आणि आपल्याला ती स्पेलिंग फक्त काय करायची, गिरवायची. बघा इथे मला दिसते तसं मी गिरवते. मग अशी स्पेलिंग आपल्याला कुठे दिसते बघा टी ए आणि हा असा सी, पर्याय क्रमांक दोन मध्ये. ही झाली आरशातली प्रतिमा ओळखायची पद्धत. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस ते पन्नास साठी सूचना. प्रश्नातील आकृती अंक अक्षरे यांच्या पाण्यातील प्रतिमा पर्यायामध्ये शोधा. आपल्याला माहिती आहे आप-, आपण जर पाण्यामध्ये बघितलं तर आपला वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर दिसतो, म्हणजे पाण्यातल्या प्रतिमेमध्ये वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर या पद्धतीने बघायचं आहे. आता इथे बघा हे अर्धवर्तुळ असं आहे ते फक्त काय होणार आहे वरच्या दिशेने आणि हा जो बाण असा आहे तो फक्त इथे या दिशेने. मग सेम अशा आकृती आपल्याला कुठे दिसते पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. दोनशे सोळा हा आपल्याला नंबर दिलाय पाण्यामधला ओळखण्यासाठी, आपण दोनशे सोळा इथे लिहून घेऊया. बघा इथे मी दोनशे सोळा डार्क लिहून घेते. आता आपल्याला इथे दोन ट्रिक्स वापरायचे आहेत. बघा एक काय करायचंय, पान पलटायचं आहे या पद्धतीनं आणि जशी आकृती दिसते तसं मी इथे फक्त गिरवते या पद्धतीनं आणि हे पेज आपल्याला काय करायचंय फक्त वरचा भाग खाली करायचा आहे हा असा. मग अशा आकृती आपल्याला कुठल्या पर्यायामध्ये दिसते तर बघा इथे पर्याय क्रमांक तीन मध्ये सेम अशीच आकृती दिसते, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्याच पद्धतीने आपण पन्नासावा प्रश्नामध्ये एस डबल ई हे सुद्धा सोडवायचं आहे. मग सेम अशा आकृती आपल्याला कुठे दि-, पाण्यातली प्रतिबिंब आपल्याला कुठे दिसणार आहे तर पर्याय क्रमांक तीन मध्ये. या पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण पन्नास प्रश्न सोड पन्नास पर्यंतचे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. यापुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.